लडकत सायन्स अकॅडमी अर्थातच लडकत स्कूल ऑफ फाउंडेशन इयत्ता पहिली ते बारावी इंग्रजी माध्यम school I I T Ns N I T Ns अनुभवी शिक्षक वृंद क्रीडा आणि कलागुणांबरोबरच जेई नीट आणि सीईटीच्या स्वतंत्र बॅचेस परिपूर्ण तयारी उत्कृष्ट निकाल दर्जेदार शिक्षण आणि हॉस्टेल व मेसचीही उत्तम सुविधा. चला तर मग आपल्या पाल्याला डॉक्टर आणि इंजिनियर बनवण्यासाठी त्याचा पाया मजबूत करणाऱ्या एकमेव लडकत स्कूल ऑफ फाउंडेशनला आजच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि निश्चिंत व्हा. संपर्क पत्ता सिटीन चौक अर्बन ग्राम शेजारी संभाजीनगर बारामती. मोबाईल शहाण्णव दोनशे तीस नव्वद आठशे सत्याऐंशी तसेच सत्तर अठ्ठावन्न बावन्न पंचेचाळीस पंधरा. प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल गणाची कमाल आमिरची धमाल.
शाखा गावाला कळलं मी सांग हा?
मग असं गेल्यावर काय म्हणतील काय म्हणतील असं गेल्यावर नाही खोटत इथं काहीच नाही इथं काहीच नाही त्या पलीकडच्या आळीतली गुड्डी माहितीये का
अरे
कुड्डी हं
गुड्डी मला विचारत होते गणा सर आहेत
डायरेक्टच होय.
गणा सर झाले हा.
होय. आणि तुला कोणी सांगितलं?
काय माहिती. चर्चा.
काय बोलतोय?
चर्चा.
अरे पण एखाद्याचं तिथं काम करताना बघितलं तर त्याच्या आईला अं, सगळ्या आपली ना नावच जाईल सगळं.
नाही नाही म्हणजे तू ही हीच वा- ओळखला का मला?
तसं नाही.
किती लांब नेतोय तुला काळ मला? किती लांब नेतोय?
अरे बरोबर तू लांब नेतोय का आम्हाला पण का आम्ही येण्या जाण्या वारीतला का निम्म पेट्रोल जात या.
गाय घ्यायची वय बर बर. ए चालतंय ये डेअरीवर आणि पैसे घेऊन जा बिनधास्त काय ना अडचण. चालतंय चालतंय.
हम्म, जागेदाराला पोटचा पैसे घेऊन जा म्हणतो मला बी. हा मागाय गेलो तर देत नाही.
ए कोणाला बोलतोय किसनराव?
खलासच करील काय?
खलास करील?
हा.
अरे मुलगी एक बघितली मी.
मुलगी बघितली?
हो.
कुणाला
कुणाला आता तुमचं तुम्ही ठरवा बाबा कुणाला करायची आणि कुणाचं लगीन करायचं पोरगी बघायला जायचं दोघाला बी बघितली या.
म्हणजे आमच्या गावाला
मग हो.
दोघाला बी होय. किती पोरी त्या?
एकच पोरगी. कोणी आता ह्या का कोणी करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा ना दोघापैकी.
म्हणजे एक पोरगी?
हो.
अरे राव बाजी आम्ही दोघ जण आहे की.
अहो, दोघ आहे की.
असू द्या एक पोरगी आहे ना.
हा.
असू द्या.
मी आहे उभा लग्नाला.
अरे तू उभा नाही. तू थांब. मी मोठा आहे तुझ्यापेक्षा. आणि आमिरला राव पोरगी धावली. आणि मी त्यांना असं चोवीस तास म्हणत होतो बाजीनाना पोरगी बघा पोरगी बघा. अहो, मला डावलून त्यांना पोरगी धावली. अहो ही सत्याचे दोन्ही आहे का?
अरे पण तुला कशासाठी बाजी नाही मागे फिरायची वेळ आली?
मग कोणाच्या मागं हिंडू? तुम्ही काय पोरगी बघत नाही? हा?
बर कधी जायचंय पोरगी बघायला त्यांची?
अहो, उद्या जाणार आहे ती पोरगी बघाय.
उद्या लगेच?
अहो काय सांगायचं तुम्हाला, लय माझं डोक्याला ताण. मी आता संन्यासच घेणार आहे.
अरे संन्यास घेऊ नको तू, माझा ऐक, मी तुला एक आयडिया सांगतो. उद्या त्यांच्या बरं पोरगी बघाय आपण दोघं बी जाऊ त्यांच्या बरं.
दोघं जाऊ आणि येऊ चपल्या तोंडात हाणल्यागत.
अरे तिथं गेल्यावर काय करायचं ते मी करतो आणि ओळखीची काय तालुक्यात आपल्या कमी येते वय अरे झालं तुझं जुगाड तर तुलाच ती पोरगी करून आणू.
इकडे तू.
कशाला इकडे ये?
इकडे तू.
माझं मला काम करू दे.
काय रे चाललंय तुझं सकाळपासून?
हा बघ, मला तुझ्या संग काय बोलायचं बी नाही आणि वाद बी घालायचं नाही. आपण फक्त संघ यायचं आणि फक्त संध्याकाळी जाताना संघ जायचं. इथनं तिथनं पुढं तुझा माझा विषय फिनिश.
नाही नाही, आल्यापासून तू एक शब्द बोलला का माझ्या संग सांग एक शब्द बोलला का सांग
काय बोलायचे? काय बोलायचं? मला तुझ्या संग बोलायचंच नाही. हा
का
का काय रे? बाजनाना जागा आणली तर मोठा कोण आहे? तू मोठा आहे का मी मोठा आहे? तर मला काय म्हणतोय, तुला हे करतो, कामावरनं डिसमिस करून टाकतो.
का रे, मला माझं लग्न झालं तुला आवडणार नाही का?
अरे, मला आवडेल तुझं लग्न झालेलं पण माझ्या तुझं लग्न होय रे.
मग
काय माहिती ना मला जगदुनिया.
तुझं म्हणणं काय?
हा बघ आमिर आमिर, आपण लहानपणापासून एकत्र वाढलो, लहानाचं मोठं एकत्र झालो. तू सांग तर आता हीच जर मी म्हणतो संधी या दोघाला बी, पण दोघापैकी एकाने कोणतरी कुर्बानी करणं गरजेचं आहे ना.
मग कोण दिली पाहिजे कुर्बानी?
हा बघ, तुझ्या मी सांगतो तुझ्या डोक्यात बसा ना. अरे आपण भाऊ किती केलं तरी.
नाही नाही, मला सांग जेव्हा आपण बारकं होतो हा तेव्हा बिस्किट आणायचं तेव्हा कोणाला द्यायचा पहिल्यांदा आमिर बिस्किट का आमिर बटर का म्हणजे स्वतःच्या वाटणीचा बरं मला द्यायचा मग आता का रे?
म्हणजे आपण कुर्बा हा. हो, बरोबर आहे की हो बरोबर आहे. अरे पण हे अरे हे- अरे ही बिस्किट नाही ना का ही बायको या हे अरे कुठल्या पोराची फितकली माझ्या?
आता आता काय होतंय आता मला काय दिलं तर काय बिघडेल का मिस्त्री नका देऊ हो.
नाही नाही असू द्या असू द्या असू द्या असू द्या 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 नाही चेष्टा चेष्टा चेष्टा.
नाही बरं तुम्ही पी नाही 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 नको पी चेष्टा कळलं कुठलं पोरग कळलं का
आला आले अरे मला चार पाच पोर आहेत काळजी करू नको उचल मी कुठे मिळू दे.
हम्म चार हम्म.